आरोहीला सोडायला खाली आली तर ही नोटीस दिसली आणि असं डोकं खराब झालं की कायच सांगू. म्हणजे सणासुदीचेच दिवस दिसतात का या लोकांना क्लिनिंग वगैरे करायला, खरंच कळत नाही. म्हणजे सकाळी सकाळी पाणी गेलेलंच होतं, पण असं होतं की ठीक आहे ना, सात साडेसातपर्यंत येऊन जाईल. पण नोटीस बघितली आणि
हाय, नमस्कार, मी स्नेहा कोगडे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. आणि आज आहे हरतालिका. तुम्हा सर्वांना हरतालिकेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. पण एक सांगू का, आज हरतालिका असून मी अजूनपर्यंत बघा पारती आहे. तशी दररोज जास्तीत जास्त जे आहे सव्वा सहा किंवा साडेसहापर्यंत माझी आंघोळ होत असते. कधीतरीच हेअर वॉश करायची आहे, क्लिनिंग करायची आहे एक्स्ट्राची, किंवा आलं एखादं एक्स्ट्राचं काम, सकाळी सकाळी घाई गडबड झाली तरच जे आहे माझी आंघोळचा टायमिंग वाढत असतो, नाहीतर सकाळीच आंघोळ होते. आणि आज आंघोळीला पाणीच नव्हतं. आरोही तर आज बिना आंघोळीची शाळेत गेली. मग काय तिला खाली सोडून आले आणि येऊन पाहते तर काय नळाला ना, प्यायच्या नळाला असतं बरं का कधीतरी एक्स्ट्राचं पाणी. सो मला दिसलं पाणी तर लगेच जी आहे ही बकेट भरून घेतली आणि ही भांडी होती स्वयंपाकाची वगैरे ती क्लीन करून घेतली. सो आता एवढं जे पाणी आहे हे आता गॅसवर तापवते आणि आंघोळ करते. हेअर वॉश वगैरे करायचं आहे, पण एवढ्याच पाण्यात मला आता सर्व भागवावं लागणार आहे. सो चला, आजचं हरतालिकेचं माझं दिवसभराचं रुटीन वगैरे सर्व शेअर करते. आमच्याकडे पूजा कशी करतात, काय करतात तेही तुमच्यासोबत शेअर करते. सो त्यासाठी स्टे ट्यून.
पाणी नव्हतं ना, त्यामुळे बरीचशी कामं रेंगाळली होती. पण तरीसुद्धा जी विदाऊट पाण्याची होती कामं, म्हणजे पाण्याशिवाय होणारी होती, ती मी भरभर आवरली सर्व. आणि त्यानंतर पाणी आल्यानंतर आधी आंघोळ केलं. असं होतं म्हणजे मनात की ठीक आहे पाणी नाही तर रांगोळी वगैरे टाकून घेऊ का, पण एक असतं ना की आंघोळीशिवाय आपल्याला पूजेचं कोणतंच काम करावंसं वाटत नाही. मग ते रांगोळी असू देत का आणखी काही असू देत. आता डेलीची रांगोळी असती तर एक ठीक आहे, पण हरतालिकेची रांगोळी तरी विदाऊट आंघोळ खरंच काढावीशीच नाही वाटत. रांगोळी काढल्या काढल्या जी आहे आम्ही लगेच डेकोरेशनला सुरुवात केली. आता कोणतीही पूजा असली की थोडंफार डेकोरेशन केलं की कसं छान वाटतं पूजा करायला आणि दिसायलाही पूजा खूप सुंदर दिसते. सो आमच्याकडे काही हे हँगिंग होते लोटसचे, माझ्याकडेही होते आणि अश्विनीकडेही होते. सो आम्ही दोघींनीही ते एकत्र केले आणि अशा प्रकारचं जे आहे म्हणजे सिम्पलसंच जे आहे डेकोरेशन करायचा प्रयत्न केला. बाय the way, Ashwini आणि मी दोघी मिळून जे आहे आजची हरतालिकेची पूजासुद्धा करतो आहोत. सो चौरंग वगैरे मांडले, त्यानंतर रांगोळी वगैरे आम्ही काढून घेतलीत. आणि
सो चला, पूजेची सर्व तयारी जी आहे झालेली आहे. फक्त आता मला रेडी व्हायचं आहे आणि पूजा करायची आहे. आणि बघा, पूजेचा मखर, डेकोरेशन, पूजेचं साहित्य सर्व बनवून रेडी आहे, रांगोळी वगैरे सर्व सर्व. चला आता पूजेचं साहित्य आणि डेकोरेशन कसं काय केलं ते सर्व आधी तुमच्यासोबत शेअर करते, त्यानंतर रेडी होते आणि त्यानंतर पूजा करते. सो असं अगदी सिम्पल सिम्पल जे आहे आम्ही डेकोरेशन केलेलं आहे पूजेसाठी. आणि या साईडला जे दिसतं आहे ते सर्व अश्विनीचं पूजेचं साहित्य आहे आणि या साईडला जे आहे मी माझं सर्व पूजेचं साहित्य ठेवलेलं आहे. सो सर्वात आधी बघा, आपल्याला लागणार असतं आरतीचं ताट, त्यामध्ये हळद हळद कुंकू अक्षित सर्व दिवा, तुपाचा दिवा फुलवात म्हणतो. त्यानंतर इथे आहे पंचामृत, केशर, लाल चंदन आणि पिवळं चंदन. त्यानंतर ही वस्त्रमाळ आणि फुलं आणि हे असं जे आहे माझं आरतीचं ताट रेडी आहे. त्यानंतर पूजेसाठी लागणारं साहित्य बघा, इथे मी हार बनवलेले आहेत. नंतर कळसासाठी आणि गणपती बाप्पांसाठी लागणारे फुलं, देवीची ओटी, हे सर्व काढलेलं आहे. आणि त्यानंतर पूजेसाठी लागणारे विविध प्रकारची फळं, याचा जे आहे पुडाच मिळतो आमच्याकडे, सो तेच आरोहीचे पप्पा घेऊन आले होते. त्यानंतर पाच फुलं, पाच प्रकारची सॉरी पाच प्रकारची फळं, पाच प्रकारची फुलं, त्यानंतर सोळा प्रकारची वनस्पती, बेल आणि दुर्वा वगैरे. बघा अशा प्रकारे सर्व जे आहे माझं पूजेचं साहित्य जे आहे मी रेडी केलेलं आहे. चला आता मी पटपटपट जे आहे रेडी होते. आणि आज मी काय वेअर करणार आहे दाखवतेच तुम्हाला. चला,
आज मी नेसणार आहे माझ्या लग्नाची साडी आणि जेव्हा केव्हा ही साडी नेसते ना मी खरंच खूप जास्त एक्सायटेड असते. खूप आवडते मला माझ्या लग्नातला शालू. त्यानंतर हे काही ज्वेलरी आहे जी मी या साडीसोबत पेअरअप करणार आहे. सो चला पटपट जे आहे आता रेडी होते आणि साडी वगैरे नेसून झाली, पण मेकअप आणखी बाकी आहे, तरी पण मला इतकी घाईनं म्हटलं चला तुम्हाला दाखवते.
मम्मा, मला प्रधानमंत्री बनवायचं आहे, कसं बनवू? पण हे याच्यावर हे प्रेसिडेंट सारखं वाटत प्रधानमंत्री.
ऐकलत ना तुम्ही माझ्या चिटुकल्याची मोठी मोठी स्वप्न. त्याला प्रधानमंत्री व्हायचं आहे. प्रधानमंत्री म्हणताही येत नाही तरी त्याला बनायचं आहे, नाहीतर मग मी प्रेसिडेंट तरी बनणारच, हेही तो मला आज सांगत होता. म्हटलं बन बाबा काय बनायचं ते, पण आणखी माझा मेकअप बाकी आहे, मला तो करू दे. खरंच मुलं इतकी लुडबुड करतात ना, आपल्याला ऑलरेडी घाई असते पण त्यांनाही त्यांच्या गप्पा सांगायच्याच असतात. सो त्याचं ऐकत ऐकत जे आहे माझा इथे मेकअप चाललेला आहे. अगदी सिम्पल असा मी मेकअप करणार आहे, कारण घरच्या घरीच जी आहे पूजा असणार आहे. पण तरी एक असतं बघा, पूजा असो काही असो, हलकासा का असे ना मेकअप हा आपल्याला हवा असतो.
सो सर्वात आधी मॉइश्चरायझर वगैरे लावलं मी आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं माझ्यासाठी तरी असतं प्रायमर, नाहीतर फाउंडेशन वगैरे लावलं की लगेच माझ्या चेहऱ्यावर जे आहे पिंपल्स येतात, म्हणून प्रायमर लावलं. आणि त्यानंतर एन वाय बीची जी स्ट्रोक क्रीम असतं ती आणि फाउंडेशन एकत्र केलं आणि ते मी आता चेहऱ्याला लावते आहे. आणि मागं बघा पिहूचं काय चाललं इथं. पिहूला ना आज खेळायला कोणीच नाही, आरोहीची आज स्कूल होती आणि त्यामुळे पिहू बोर होत होता आणि त्यामुळे तो मलाही अशा प्रकारे इतका इरिटेट करत होता ना, म्हणजे जे जे मी लावाय लावत होती ना ते सर्व त्यालाही लावायचं होतं. कितीदा सांगितलं अरे बाबा नको नको, स्किन खराब होईल, असं होईल तसं होईल, पण तो काही ऐकायला तयारच नाही. आमच्याकडे ना अगदी विरुद्ध आहे. आरोहीला काही लाव जरी म्हटलं ना, साधं लिपबामही लाव म्हटलं तर तिला नको असतं आणि पिहूचं असं असतं ठीक आहे तू हे लावलं का मला हे दे. म्हणजे मी जे जे अप्लाय करत होती ना ते ते त्याला हवंच होतं, पण फाउंडेशन वगैरे मी काही दिलं नाही. म्हटलं ठीक आहे तू पावडर वगैरे लाव, तरी माझं आयशॅडो पॅलेट घेऊन त्याने काय काय चेहऱ्याला लावलं हे हे तर म्हणजे पाहण्या इतकाही वेळ माझ्याकडे नव्हता. सो माझं हे आयशॅडो पॅलेटनं फक्त अडीचशे का तीनशे रुपयाचं घेतलं होतं बघा दोन तीन वर्षापूर्वी, पण इतकं जास्त युजफुल आहे ना माझ्यासाठी ते. बघा इथे मी जे I eyebrow fill up करते आहे तेही यातलाच एक शेड आहे. त्यानंतर ब्लशर असू द्यात, हायलायटर असू द्यात, आयशॅडो असू द्यात, सर्वांसाठी जे आहे मी या आयशॅडो पॅलेटचा जे आहे यूज करत असते. खरंच म्हणजे इतके पैसे वसूल केलेत ना मी या पॅलेटपासनं. तर चला इथे जो आहे माझा हलका फुलका सिम्पलसा जो आहे मेकअप करून झालेला आहे आणि शेवटचा टच टच म्हणून जे आहे मी इथे फक्त मस्कारा लावते आहे. आयलायनर वगैरे मला सर्व लावायची इच्छा होती खरी, पण वेळही नव्हता. आणि मग ना ते सर्व काढायचा म्हणजे मेकअप करताना जितका वेळ लागत नाही ना तितका वेळ ते काढायला लागतो आणि ते फार इरिटेटिंग होऊन जातं माझ्यासाठी. म्हणून म्हटलं नको आपण एक्स्ट्राचं काहीच लावू नये, फक्त मस्कारा आणि काजळ मला भरपूर आवडतं, सो ते लावलं. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाची म्हणजे लिपस्टिक. आणि आता इतक्यात ना मला ह्या इनसाईडच्या ज्या लिपस्टिक आहेत त्या भयंकर आवडत आहेत, कारण कमी प्राईजमध्ये खूप छान आहेत ह्या लिपस्टिक, शेड पण खूप छान आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भरपूर वेळपर्यंत आपल्या ओठांवर त्या टिकून राहतात. चला मेकअप झाला म्हणून तुम्हाला हाय बाय करून घेतलं मी, पण नंतर लक्षात आलं अरे आपण सिंदूर तर लावलाच नाही. आता स हरतालिकाची व्रत आहे, पूजा आहे, सोळा शृंगार करतो आहोत आणि सिंदूर विसरणार असं तर होणार नाही, म्हणून पुन्हा आले सिंदूर लावले आणि लक्षात आलं की बघा फ्रीझी हेअर, फ्रीझी हेअर म्हटल्यापेक्षा बेबी हेअर असं म्हटलं तरी चालेल. म्हणजे हे नवीन जे केस उगवतात ना सो ते आहेत आणि कोणतीही हेअरस्टाईल करा अशा प्रकारे उभे राहतात आणि ते म्हणजे छान नाही दिसत. म्हणून मी काय करत असते थोडंसं व्हॅसलीन बोटांवर घेते आणि त्यांच्या मदतीने बघा हे सर्व हेअर्स मी सेट केलेत. आणि चला इथे माझा मेकअप वगैरे सर्व करून झालेला आहे. आणि खरंच मलाच कधी कधी आश्चर्य वाटतं की माझ्या लग्नातली साडी आहे ही,
आणि ते ब्लाऊज बघा मला अगदी परफेक्ट येत आहे. मला ना थोडंसंही म्हणजे लूज नव्हतं, फिट नव्हतं किंवा मग काचत वगैरे असं काहीही नव्हतं. अगदी इझिली जे आहे मी हे ब्लाऊज कॅरी करू शकले आणि खरंच या गोष्टीचा मला भरपूर आनंद आहे. आणि शालू असूनसुद्धा बघा अगदी पाच ते दहा मिनटात अगदी व्यवस्थित जो आहे नेसून झालेला आहे. आणि चला काहीशी अशी तयार झाली मी. आणि आता आम्ही करतो पूजेला सुरुवात. सो पूजेचं सामान वगैरे तर सर्व मी आधीच काढून ठेवलं होतं. चला आता ना बाहेर छान गौराईला आंघोळ घालायची असते, सो ती घातली. आणि चला आता आम्ही गौराई मातेला आतमध्ये घेऊन येतो आणि मस्त यथासांग अगदी आनंदाने जे आहे आमची पूजा जी आहे करतो. आणि बघा कोणी सोबत असलं ना भरपूर उत्साह असतो, म्हणजे एकमेकींना सोबत असलं ना काही राहिलं वगैरे तर खरंच म्हणजे खूप मदत होते. आपण एकमेकींना आठवण करून देतो किंवा पूजा करतानाही भरपूर जास्त छान वाटतं, इंटरेस्ट येतं येतो. सो चला सर्वात आधी जे आहे मी इथे दिव्याची पूजा केली, त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा केली आणि त्यानंतर कळस वगैरे जो आहे तो स्थापन केला. आणि आता ना मला ही जी गौराई मी काढलेली आहे त्यामध्ये महादेवाची पिंड वगैरे काढायची होती, सो ती काढली. त्यानंतर सर्व बेलपत्र फलं फुलं सर्व वाहिली आणि त्यानंतर कथा ऐकली. आणि आता आम्ही करतो आहोत आरती. आणि बघा अशी काहीशी दिसते आहे आमची पूजा. अगदी शॉर्टकटच शेअर केली कारण मागच्या वर्षी ना मी या पूजेचा डिटेलमध्ये व्हिडिओ म्हणजे अपलोड केलेला आहे. सो तो ना मी या व्हिडिओच्या शेवटी लावते, तोही नक्की बघाल. आणि चला अशा प्रकारे पूजा झाली. त्यानंतर आम्ही एकमेकींची ओटी भरली. आजच्या दिवशी ना आम्ही पाच बायकांची ओटी भरतो, तसं मी पाच बायकांना बोलवलेलं आहे. पण बायका कसं आपापली पूजा झाल्यावर किंवा सायंकाळच्या वेळेवर वगैरे येत असतात, त्यामुळे मग आम्हीच एकमेकींची पूजा भरली, ओटी भरली. आणि आता आम्ही प्रसादही दिला एकमेकींना. आणि आता जे आहे ना म्हणजे पूजा झाली सर्व झाल्यावर जे आहे मी म्हणजे काहीतरी खात असते, म्हणजे पूजा आधी चहा दू दूध वगैरे मी काहीही काहीही घेत नाही. आणि चला पूजा झाल्यावर इतकं प्रसन्न होतं ना घरातलं वातावरण की म्हणजे काय सांगू, खूप मस्त वाटत होतं. आणि जरा गार्डनमध्ये आली म्हटलं एक दोन फोटो वगैरे क्लिक करूयात. आणि त्यानंतर पटकन जे आहे आम्ही निघालो गणपती बाप्पांना आणायला, कारण उद्या ना आरोहीच्या पप्पाची सकाळचीच ड्युटी आहे, त्यामुळे उद्या आमचं काही जाणं होणार नाही. आणि त्यामुळे मी पूजा वगैरे पटपटपट आवरली खरं तर. आणि तशीच जे आहे म्हणजे चेंज वगैरे करायचं होतं मला, पण आरोहीचे पप्पा भरपूर घाई करत होते, त्यामुळे चेंज वगैरे केलं नाही. आणि आम्ही आलेलो आहोत, म्हणजे ठरलं तर होतं अकोल्याला जायचं गणपती बाप्पा आणायला. त्यानंतर म्हणजे आरोही पिहूची तशी हट्टच होता, पण मग आता इतकं लेट जे आहे अकोल्याला जायचं यायचं दगदग होईल, डेकोरेशन बाकी होतं, बायका येणार होत्या ओटी भरायला आणि बऱ्याचशा गोष्टी होत्या आणि त्यात मी इतकी हेवी साडी वगैरे घालून होती. सो आरोहीचे पप्पा म्हणजे मला काही प्रॉब्लेम नव्हता बरं का, मी तयार होती सर्व ॲडजस्ट करायला. पण आरोहीच्या पप्पांचं म्हणणं झालं नाही आपण अकोल्याला इतकं लांब नाही जाऊ, आपण इथल्या इथे बाळापूरला जाऊ. पण नंतर त्यांना त्याचाही कंटाळा आला आणि पारसमध्येच हे एक छान दुकान होतं जिथे भरपूर गणपती असतात, दरवर्षीच असतात. पण आम्ही ना अकोल्याला जाऊनच जे आहे गणपती बाप्पांना घेऊन येत असतो, कारण इथे फारसे असे ऑप्शन नसतात. आणि म्हणजे मलाही माझ्या डेकोरेशननुसार भरपूर गोष्टी होत्या माझ्या माइंडमध्ये, तसा गणपती बाप्पा हवे होते, पण इथे फार कमी ऑप्शन होते. आणि शेवटी बाप्पा आहेत ते कोणत्याही रूपात असले तरी गोडच दिसतात आणि त्यामुळे मग म्हटलं ठीक आहे, वाद घालून किंवा चिडचिड करून काही फायदा नाही, इथलेच एक गणपती बाप्पा आम्ही सिलेक्ट केलेत आणि घरी घेऊन आलोत. आणि लगेच जे आहेत माझ्या मैत्रिणी वगैरेही आल्यात मग ओटी भरायला. सो त्यांची ओटी वगैरे भरली आणि त्यानंतर ना चेंज करायला जाणारच तर मोक्षूने बघा इतका मोठा प्रताप करून ठेवला, जे गंगाळ बाहेर ठेवलेलं होतं गौराईचं, म्हटलं नं आता उचलते नंतर उचलते करता करता वेळ झाला आणि मोक्षूने जे आहे त्यातलं सर्व पाणी खाली ओतून दिलं. मग हे सर्व क्लीन करण्यात जो आहे आमचा बराच वेळ गेला. आणि मोक्षू नसला ना क्लीन करणं जरा इझी असतं, पण तो असला की सर्व काही त्यालाच करायचं असतं. आज जे आहे जरा लवकरच मी स्वयंपाकाला लागले आणि शूट वगैरे करायचा खरं सांगते माझा काहीही विचार नव्हता, पण भाकर इतकी टम्म फुगली होती म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. आणि खरंच खूप छान वाटतं जेव्हा भाकर अशी टम्म फुगते ना, अगदी सर्व क सर्वीकडून एक वेगळाच आनंद मिळतो. मग ते भाकर असो का पोळी असो, असं वाटतं ठीक आहे आपण प्रयत्न करतो आहोत, हळूहळू शिकतो आहोत आणि त्यात आपल्याला यश मिळतं आहे. हळूहळू का असेना पण आपली वाटचाल चाललेली आहे परफेक्ट नेक्स्टकडे. चला सर्वांची जेवणं झाली, भांडी घासली, किचनही मस्त क्लीन केलं आणि आता आम्हाला लागायचं होतं डेकोरेशनचं काम करण्यासाठी. आणि तसंही हरतालिकेच्या दिवशी आम्ही बारा वाजता पूजा करून नंतर झोपत असतो, म्हणजे अर्ध्या रात्रीपर्यंत जे आहे जागरण करायचं. त्यानंतर कोणी कथा वाचते तर कोणी फक्त आरती वगैरे करत असते. सो आम्ही आरती वगैरेच करणार होतो. सो तोपर्यंत भरपूर वेळ होता आमच्याकडे आणि म्हणून जे आहे आम्ही डेकोरेशनच्या कामाला लागलोत. सो आमचं माउंटेन तसा बनवून तयार होता, पण आणखी बऱ्याचशा गोष्टी होत्या ज्या मला करायच्या होत्या. त्यासाठी आरोहीच्या पाळण्याचा एक असा रॉड होता बघा, मागच्या वर्षीही तोच यूज केला होता, यावर्षीही त्याचाच नंबर लागला. त्याच्या आकाराचं कार्डबोर्ड कापलं, त्यानंतर त्याला जे आहे मी आपलं काय म्हणतात लायटिंग वगैरे चिपकवली. मी म्हणजे आम्ही हं मी एकटीने काहीही केलेलं नाही, अश्विनी मदतीला होती, आरोही मदतीला होती. सो आम्ही बघा याला अशा प्रकारे जे आहे लायटिंग चिपकवली, त्यानंतर त्यावर भरपूर जो आहे कॉटन वगैरे वगैरे तोही चिटकवला.
आणि माउंटेन खरं तर इतका सुंदर दिसत होता, तरीही आरूला त्याला एक्स्ट्रा टच हा द्यायचा होता. सो तिने माउंटेनलासुद्धा खालच्या साईडला जो आहे कॉटन वगैरे चिपकवला.
आणि आता मी जे आहे म्हणजे माउंटेनच्या मागे शिवलिंग वगैरे असं काहीसं मला दाखवायचं होतं, त्यासाठी मी कार्डबोर्ड वगैरे असा कट केला.
आणि छान त्याला इथे मी जे आहे ब्लॅक कलर वगैरे दिला. भरपूर कामं होती आणि उद्याही भरपूर कामं असणार आहेत, त्यामुळे जितकी शक्य आहे तितकी बारा वाजेपर्यंत आटपायचा जो आहे माझा प्रयत्न होता.
पूर्ण तर होणारच नाही हे मला माहीत होतं, पण तरी म्हटलं जितकी जास्त झाली तितकं जो आहे उद्या आपल्याला एक्स्ट्राचा वेळ मिळेल आपल्यासाठीही, डेकोरेशनसाठीही किंवा मग बाप्पांच्या आगमनासाठी जे काही करता येईल, बा बाप्पांच्या स्वागतासाठी जे काही करता येईल एक्स्ट्राचं ते मला करायचं होतं. सो त्यासाठी उद्या मला वेळ हवा म्हणून आजच्या रात्री जास्तीत जास्त कामं करावी असं जो आहे मी ठरवलेलं होतं आणि केलेही मी भरपूर केलेत. बघा शिवलिंग जवळपास तयार झालेलं. त्यानंतर हे जे दिसतंय ना तुम्हाला आता तुमच्या काहीही लक्षात येत नाही, जेव्हा म्हणजे उद्या तुम्ही पूर्ण झालेलं पाहाल ना तेव्हाच तुमच्या लक्षात येईल. आणि हा ना माझा दरवर्षीचा रुटीन आहे हरतालिकेच्या रात्रीचा, म्हणजे जागरण करायचं असतं तर तेव्हा मी म्हणजे भरपूर डेकोरेशनच्या ज्या गोष्टी असतात त्या बनवून घेत असते. चला डेकोरेशन वगैरे आता बऱ्यापैकी बनवून झालेलं आहे. त्यानंतर आम्ही दोघींनी छान पूजा केली, आरती गायली आणि चला या छान छान गोष्टींसोबत आजचा जो व्हिडिओ आहे तो इथे संपवते. आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हो छान छान कमेंटही करा. पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.